हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज होता गुढीपाडवा, तर त्यानिमित्त घरात असलेली तयारी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. मला काही गोष्टी करायच्या नव्हत्या, त्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या नाही ते, पण शिवमच्या बाबांनी सकाळी लवकर उठून गुढी उभारली, त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या, त्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नवीन वर्षाची नवीन सुरुवात म्हणून काहीतरी छान गोडधोड बनवा, प्रत्येकाच्या घरी बनलेलं असतं, पण यावेळेस मला बनवायचं नव्हतं, त्यामुळे मग शिवमच्या बाबांनीच स्वयंपाक वगैरे बनवला. सासूबाई घरी नसल्यामुळे जमलं नाही ते. अजून एक गोष्ट मला मेन्शन करायची होती. ज्यावेळेस माझं लग्न झालेलं होतं त्यावेळेस मला शिरा म्हणजे प्रसाद रवा बनवता येत नव्हता, तो मला शिवमच्या बाबांनीच बनवायला शिकवलेला त्यावेळेस. आणि आज ते बऱ्याच दिवसानंतर बनवत होते ते सगळं. त्यानंतर त्यांनी छान असा मसाले भात बनवलेला आणि रवा बनवला होता. त्यांनी पूजा वगैरे सुद्धा खूप सुंदर केलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर मी सुद्धा दोन तीन दिवस मला सुट्टी असल्यामुळे मी घरातले सगळे भांडे वगैरे स्वच्छ घासून, बरणा वगैरे सुद्धा घासून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आमचं शेंगा फोडायचं काम चाललेलं, शिवम मदत करत होता माझी. त्यानंतर शिवमच्या बाबांनी मस्त अशी देवपूजा सुद्धा करून घेतलेली होती. ते पूजा कशी करतायत ते बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आमच्याकडे सकाळी खूप लवकर गुढी उभारली जाते आणि गुढीला नैवेद्य बाहेर न देता गुढी घरात घेऊन म्हणजे घरात आणली जाते आणि त्यानंतर नैवेद्य दाखवला जातो. तर गुढी अशीच न ठेवता शिवमच्या बाबांनी आधी स्वस्तिक काढलं आणि त्यावरती गुढी ठेवून तिची पूजा करून मग तिला नैवेद्य दाखवला. त्यानंतर देवासाठी वेगळा, सासऱ्यांसाठी वेगळा आणि गुढीसाठी वेगळा असे तीन वेगळे नैवेद्य आम्ही बनवून घेतले. म्हणजे शिवमच्या बाबांनी बनवून घेतलं, गुढीची पूजा केली, त्यानंतर गुढीला नैवेद्य अर्पण केला, ताटाची सुद्धा पूजा करून घेतली. यापैकी बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्या मला सांगण्याची गरज पडत नाही, ते स्वतःहूनच बऱ्याचशा गोष्टी करून घेतात. त्यानंतर ठेवलेल्या सगळ्या नैवेद्यांना त्यांनी पाणी फिरवून घेतलं. त्यानंतर शिवमला सुद्धा पूजा करण्यासाठी मी तिथे बसवलं आणि त्याला त्याचे बाबा जे करतायत ते करायला सांगितलं. त्यानंतर आमच्याकडे गुढीला नारळ फोडून घेतलं जातं. मग ते शिवमच्या हाताने फोडून घ्यायचं होतं म्हणून त्याला सांगितलं की कसं फोडायचं आहे ते. आणि त्यानंतर नारळ फोडून घेतलं, प्रसाद सर्व देवांना वगैरे ठेवला.
त्यानंतर त्याच्यातला नारळ फोडण्याची गडबड. त्यानंतर शिवमच्या बाबांनी व्यवस्थित नारळ फोडून घेतलं, देवांना प्रसाद वगैरे ठेवला आणि त्यानंतर जेवणाची तयारी सुरुवात केली. बऱ्याचशा गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला करायच्या असतात, पण काही कारणास्तव आपण करू शकत नाही. त्यामुळे ह्यावेळेस नवीन वर्षाची सुरुवात होती, पण म्हटलं शांततेत जाण्यापेक्षा काहीतरी करावं म्हणून मग हा सगळा आटापिटा. त्यानंतर जेवणाची तयारी केली. त्यांनी सगळे ताटं पाणी वगैरे घेतलं. कधीतरी असं आयतं मिळण्याचा आनंद जो असतो ना तो फार वेगळा असतो आणि तो आज मी अनुभवलेला होता. मस्त अशी देवपूजा झालेली होती. सगळ्या देवांना नैवेद्य वगैरे पोहोचलेला होता आणि आता सगळ्यांची जेवणाची सुरुवात झालेली होती. मस्त छान असं जे शिवमसुद्धा सगळ्यांसोबत जेवायला बसलेला होता. खरं तर हा व्हिडिओ खूप रात्री एडिट करत असल्यामुळे अगदी शांततेत बोलते आहे. त्यानंतर मस्त गोड असा रवा बनवलेला होता. जेवण खरंच खूप सुंदर झालेलं होतं, खरंच खूप छान झालेलं होतं आणि आपल्याला आयतं मिळालं की छानच लागतं नाही का. जेवण कसं झालं आहे हे सांगत सांगायला सांगत होते शिवम. जेवण खरंच खूप सुंदर झालेलं होतं. जेवणासाठी खरंच खूप thank you. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःसोबत इतरांची सुद्धा काळजी घेत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
खिचडी खरंच खूप छान होती बरं का.